महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर इयर्स सत्य परिस्थितीचा सांगली जिल्ह्यातील विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाड यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याबाबत आरोपीवर गंभीर कारवाई व्हावी सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी बुधवारी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना निवेदन दिले यावेळी खुनी हल्ला प्रकरणी आरोपींवर पत्रकाराच्या हत्येचा प्रयत्न आणि कट कार्यालयातील महिला सहकार्यांशी गैरवर्तन आदी गंभीर गुन्हे लागू होतात ते बावेत आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार देखील गुन्हा नोंदवा व तपास उप अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे सोपावा शस्त्रे कपडे अंगावरील जखमा डॉक्टर अहवाल सीसीटीव्ही फुटेज या सर्वांचा तपासात वैज्ञानिक पद्धतीने वापर करून पुरावे भक्कम करण्यात यावे आरोपींना संघटित गुन्हेगारी कायदा मकोका झोपडपट्टी दादा कायदा किंवा त्यांच्यापासून शहराला आणि सामान्य जनता व्यापारी यांना गंभीर स्वरूपाचा धोका असल्याने त्यांच्यावर किमान एक वर्ष कारागृहात स्थानबद्ध करण्याची कारवाई करावी त्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना कागदोपत्री पूर्ततेचे आदेश देण्यात यावेत विटा परिसरातील गुन्हेगारी विरोधात मोहीम हाती घेण्यात यावी यासाठी जिल्ह्याचे एक पथक नेमण्यात यावे आणि लोकांच्या मनातील भीती दूर करावी त्याबद्दल यंत्रणेने कोणाचाही दबाव घेऊ नये विटा पोलीस ठाण्याची प्रतिमा सातत्याने घडणारी खून अपहरण मारहाणीच्या घटना परांगदा आरोपी न सापडणे ब्लॉक्स प्रकरण यामुळे दागाडली आहे त्याबाबतचा योग्य बंदोबस्त आपण आपल्या पातळीवर गंभीरपणे करावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या महाराष्ट्र यांच्यावर त्यांच्या जीओ मराठीच्या कार्यालयात घुसून कुणी हल्ला झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन या प्रकरणी गंभीर गुन्हे दाखल करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली अप्पर जिल्हा जिल्हा पोलीस प्रमुख मॅडम यांनी पत्रकारांची सग जी व्यथा आहे आणि तक्रारी आहेत त्या ऐकून घेतल्या त्याचबरोबरने जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा या घटनेचे गांभीर्य आम्ही समजावून सांगण्यात सांग सांगितलेलं आहे आज त्यांचा पहिलाच दिवस होता मात्र त्यांच्यासमोर जिल्ह्यातील हे वास्तव येणं आवश्यक होतं त्यामुळे सर्वच पत्रकारांनी विटातील गंभीर परिस्थिती त्यांच्या कानावर घालण्याचे काम केलेलं आहे आम्ही या प्रकरणामध्ये संबंधित गुन्हेगारांच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्याची आणि त्या मागचा मास्टर माइंड शोधण्याची सुद्धा मागणी केलेली आहे या गुन्हेगारांना स्थानबद्धतेची कारवाई किंवा मोकासारखी झोपडपट्टीची दादासारखी कारवाई करावी अशी एक मागणी आपण त्यामध्ये केलेली आहे याशिवाय विटा शहरातील आणि विटा खानापूर तालुक्यातील ज्या गुन्हेगारी कारवाया सुरू आहेत एखाद्या प्रमाणे हे सगळा कारभार सुरू आहे आणि तिथल्या लोकांना तिथल्या व्यापाऱ्यांना तिथल्या तिथल्या सर्व क्षेत्रातील माणसांना दबावाखाली घेणं सावकारी अपहरण खुनाच्या प्रयत्न खून अशा ज्या घटना घडत आहेत या सगळ्या मागे ज्या गुन्हेगारी कारवाई आहेत हे ह्या सगळ्या थांबवण्यासाठी आणि एम डी ड्रग्स सारखं प्रकरण झाले तर विट्यासाठी स्वतंत्र एक टास्क फोर्स निर्माण करण्यात यावा अशी आपण मागणी केलेली आहे जिल्हा पोलीस प्रमुखांनी ती मागणी मान्य करावी आणि कारवाई करावी अशी आपली मागणी आहे पोलिसांची बाजू घेऊन सत्य परिस्थिती मांडणाऱ्या पत्रकारांच्यावर जर हल्ला झाला असेल तर जिल्ह्यातल्या पत्रकार कुठलाही सुरक्षित नाही हे विट्याच्या घटनेनं दाखवून दिलेलं आहे त्यामुळं उद्याच्याला आम्ही या संदर्भात विट्यामध्ये आंदोलनाची घोषणा केलेली आहे विटातील सर्व नागरिकांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्यानुसार उद्याच्या अकरा वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून विटात मोर्चा निघणार आहे विटा पोलीस ठाण्यावर यामध्ये जिल्ह्यातील सर्व पत्रकार सहभागी होतील आणि त्या त्याचबरोबरीने विटा शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील आणि वेगवेगळ्या संघटना नेत्यांना विनंती केलेली आहे आपली भूमिका स्पष्ट करा आणि अशा गुन्हेगारांच्यावर का कारवाई करा जिल्ह्यात पत्रकारांच्यावर हल्ले होताना आम्ही पत्रकार सहन करणार नाही संघटना वेगळ्या असल्या तरी पत्रकार म्हणून आम्ही एक आहोत आणि अशा प्रकरणांमध्ये पत्रकार म्हणून जी काही भूमिका घ्यावी का लागेल ते आम्ही घेत राहणार आहोत आणि त्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये इथून पुढे पत्रकारांच्यावर कुठलाही हल्ला होऊ नये आणि कुठलीही गंभीर घटना घडू नये यासाठी काळजीपूर्वक या सर्व संघटना सर्व पत्रकार आम्ही एकत्र येऊन या विरोधात आवाज उठू असं आम्ही आज ठरवलेलं आहे आणि प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्हाला पुन्हा आंदोलनाला अंदुल, बसण्याची वेळ येऊ देऊ नये विट्यातलं उद्याचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनानंतर या प्रकरणी टास्क फोर्स निर्माण केला जावा कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे तसं झालं नाही तर जिल्हा पोलीस प्रशासनाला कुठलंही सहकार्य न करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आजपर्यंत आम्ही पोलिसांच्या सगळ्या बाजूने चांगल्या वाईट सगळ्याच बातम्या देत आलो आहोत पण काही वेळेला त्यांच्या पाठीशी उभे राहणं गरजेचं असतं पण जर अशा प्रकरणामध्ये हल्ला होत असेल आणि पोलीस प्रशासन जर आमच्या पाठीशी नसेल पत्रकारावर कुणी हल्ला होणार असेल तर आम्ही असहकाराची भूमिका नक्कीच यामध्ये स्वीकारू असं आम्ही ठरवलेलं आहे आणि ती वेळ आमच्यावर आणू नये अशी आमची त्यांना विनंती आहे राज्यात बीड प्रगळी जसं प्रसिद्ध झालंय तसं सांगली जिल्हा सुद्धा आता विटाळ माध्यमातून प्रसिद्ध होत आहे विट्यामध्ये सर्रास अवैध धंदे सुरू आहेत आणि या संदर्भात प्रसाद पिसर या बातमी लावल्यानंतर त्याच्या ऑफिसमध्ये घुसून काल रात्री हल्लेखोरांनी जीव घेणा हल्ला केलेला आहे त्या संदर्भात आम्ही आज सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे आता मागणी केलेली आहे की या हल्लेखोरांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून त्यांना जबर अशी शिक्षा करावी जेणेकरून पुन्हा पत्रकारांच्यावर हल्ले होणार नाही तसेच जे कोण संबंधित दोषी पोलीस अधिकारी आहेत की जे तेथील स्थानिक जे कोण अवैध धंदे करतात त्यांना पाठीशी घालतात त्यांच्यावरही का, कटोर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही आता जिल्ह जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी यांना केलेली आहे या सर्व गंभीर घटनेची दखल घेऊन सांगली जिल्ह्यातील आणि राज्यातील पत्रकार उद्या विट्यामध्ये सकाळी अकरा वाजता दाखल होत आहेत आणि विट्यामध्ये या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून विटा शहर पोलीस ठाण्यावर भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहेत विटा शहरातील आणि सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी याद्वारे विनंती करतो की आपण ही पत्रकारांच्या जे हल्ले होत आहेत यांना विरोध करण्यासाठी आपण या मोर्चात उद्या सकाळी अकरा वाजता सहभागी व्हावं धन्यवाद तसेच सांगली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेल्या आहेत पण काही ठिकाणी अनेक शहरामध्ये ठाण मांडून बसलेले कर्मचारी असतील अधिकारी असतील मग ते महसूल प्रशासनातील असतील किंवा पोलीस प्रशासनातील असतील याच्यामुळे हे गुन्हेगारांची संख्या वाढत आहे का असे सर्वसामान्य लोकांना शंका या लागले आहे त्याचबरोबर लोकांचे ज्या काही केसेस असतात त्या सुद्धा काही काही ठिकाणी दखल घेतले जाई अधिकाऱ्यांच्याकडून दखल घेतली जात नाहीये विटा शहरात अशी चर्चा आहे आता सांगली शहरामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये कि गोया बिस्किट दुकानात ज्या पद्धतीने मिळतंय त्या पद्धतीने ड्रग्स मिळतात अशा पद्धतीची चर्चा आता सुरू आहे त्यामुळं पुढं भविष्यात नवीन तरुण पिढी जी या नशेच्या वेळक्यात अडकत आहे हे कुठं जर थांबवायचं असेल तर याचा बंदोबस्त पोलिसांनी ताबडतोब केला पाहिजे नूतन जिल्हाधिकारी यांना सुद्धा मी आता निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे त्याचबरोबर जे दोषी अधिकारी असतील विटा पोलीस ठाण्यातील त्यांच्यावर बी कारवाई करावी त्याचबरोबर एमडी डी चा जी कारवाई एल सी बी पोलिसांनी केली ती साठ किलोमीटरवर असणाऱ्या एल सी बी पोलिसांना कारवाई झालेलं कळतंय आणि तिथं ड्रगचा कारखाना आहे हे त्यांना समजतंय मात्र विटा शहर पाच किलोमीटर असणाऱ्या पोलिसांना तिथं माहिती नाही आहे मग याबाबत जिल्ह्यात उलटसोल चर्चा सुरू आहेत त्या संदर्भातही जिल्हा पोलीस प्रमुखांनी चौकशी करून कठोर अशी पावलं उचलावीत अशी मी आपल्या द्वारे विनंती करत आहे आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा